अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
पिंपळे गुरव.
सुप्रियाताई चौधरी पिंपळे गुरव त्या ताईंची ऑर्डर आहे. तर बघा ताईंची मोठी ऑर्डर असल्यामुळं
टू.
तर बघा ताईंचंही ऑर्डर आहे, मोठी आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ करते मी. तर तुम्हीसुद्धा जसं मी पॅकिंग करताना व्हिडिओ पाठवत असते तसं तुमचाही ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे. प्रत्येकाचा व्हिडिओ बनवणं शक्य नसतो कारण वेळेची कमी असते, पण ही खूप मोठी ऑर्डर आणि चांदीच्या वस्तू ताईंच्या जास्त असल्यामुळं मी व्हिडिओ करते. तर एक एक वस्तू ताई तुमची मी दाखवणार आहे. तर बघा सगळ्यात मोठं श्रीयंत्र जे आहे ते ताईंनी घेतलेलं आहे, सगळ्यात मोठं श्रीयंत्र. तसंच बघा ही ताईंनी डिश दोन घेतलेल्या आहेत, कवड्या किंवा त्यांना गुंज वगैरे ठेवण्यासाठी. ह्या ताईंच्या किती डिश आहेत?
दोनच संपले.
दोन डिश आहेत, ह्या दोन डिश आहेत. त्याच्यानंतर किती आहेत कव पंधरा ह्या कवड्या गोमती चक्र, ब्राऊन कवड्या पाच आणि पिवळ्या पाच आणि ब्राऊन कलरच्या पंधरा, पिवळ्या पाच आणि गोमती चक्र पाच, असं ही ताई तुमची ऑर्डर.
ब्राऊन थोडे.
तसंच बघा ताईंनी कस्तुरी बॅग पण घेतलेली आहे, माता लक्ष्मीला प्रिय असणारी. तुम्ही तुमच्या कपाटात साड्यामध्ये ठेवू शकता किंवा गाडीमध्ये सुद्धा तुमच्या फोर व्हीलर असेल तर ठेवू शकता. ह्याचा स्मेल किंवा ह्याचा वास आहे तो खूप छान आणि सुगंधी आणि पॉझिटिव्ह आहे. तसंच बघा ताईंनी ही मोराची धूपदाणी घेतलेली आहे, ही मोर धूपदाणी आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही लक्ष्मी मातेचे तांदूळ ठेवून सेवा करू शकता, अन्नपूर्णा लक्ष्मी मातेला अभिषेक घालू शकता आणि धूपदाणी ह्याचा दोन्ही प्रकारे तुमचा यूज होतो. तसंच बघा हे ताईंचे शंख चक्र दिवे आहेत, शंख आणि चक्र असणारे दोन ताई तुमचे हे दिवे. तसंच ताईंचे हे पाच रत्न आहेत माता लक्ष्मीच्या सेवेचे ताईंनी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा ताईंनी हा रांगोळीचा पाट आहे जो आपल्याकडे मिळतो, जसं की ह्याच्यावर देवी देवतांच्या मूर्त्या, श्रीयंत्र किंवा तुम्हाला ह्याच्यावरती भरपूर सेवा करता येते, हा रांगोळीचा पाट आहे. त्याच्यानंतर बघा ताईंची चांदीची फुलं आहेत. तसं मी तुम्हाला एक एक गोष्ट बघा हे अभिषेक पॅक करतो ह्याच्यामध्ये.
ओके.
तसंच बघा हे पाऊलं आहेत चांदीची ताई तुमची. त्याच्यानंतर तुमचं हे विष्णूंचं पाऊल आहे. त्याच्यानंतर कमळाचं फूल आहे, कमळाची ताईंची दोन फुलं आहेत, हे दोन कमळांची ताईंची कमळाची दोन फुलं ताईंनी घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ताईंनी एक जास्वंदाचं फूलसुद्धा घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुळससुद्धा ताईंनी घेतलेली आहे चांदीची. तर ह्या चांदीच्या ताईंच्या एवढ्या वस्तू आहेत. अभिषेक ह्याच्यामध्ये टाक ह्या चांदी, हे सगळं चांदीचं.
हो हो हो.
तर बघा हे असं पॅकिंगचं काम चालू आहे ताई तुमच्या ऑर्डरचं. त्याच्यानंतर बांगड्या की ताई तुमच्या सगळ्या बांगड्या ह्या अकरा अकरा आहेत. तर हे ताईंच्या अशा अकरा अकरा बांगड्या ह्याच्यामध्ये गोविंद पानविडा ताई ह्याच्यामध्ये रॅप केलेला आहे अभिषेकने, तुम्ही बघू शकता हा गोविंद पानविडा आहे. त्याच्यानंतर मनी मॅग्नेट स्टोन आहे, ह्या पॅराईट मनी मॅग्नेट स्टोन म्हणजे पैशाचा फ्लो वाढवणारा हा स्टोन आहे. हे दोन स्टोन आहेत ताई तुमचे. अक्षदा बघा तुमच्या अकरा ताई, आणि तुम्ही ह्या दुर्वा घेतल्या चांदीच्या, एक दुर्वा आणि अकरा अक्षदा.
त्याच्यानंतर अजून एक रांगोळीचा पाट, तुम्ही दोन रांगोळीचे पाट घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ही कमळगट्ट्याची एक माळ, त्याच्यानंतर कमळगट्ट्यांचा हे एक पॉकेट, त्याच्यानंतर एक मेटलचा कलश पाट आहे तुमचा. त्याच्यानंतर श्रीयंत्राचे रांगोळी साचा आहे, शुभचिन्हाचा श्रीयंत्र. त्याच्यानंतर महालक्ष्मी प्रसन्न हा एक रांगोळी साचा आहे. त्याच्यानंतर कमळाचा एक रांगोळी साचा आहे. अन्नपूर्णा प्रसन्न हा एक रांगोळीचा साचा आहे. त्याच्यानंतर गोपद्म एक रांगोळी साचा आहे. त्याच्यानंतर हा श्वेत ग श्वेत सुगंध चंदन, सॉरी सॉरी ताई, तो दुसऱ्याच आहे, तुमचा स्वामीगंध आहे.
तो नाही आहे, तो नाही आहे, तो नाही.
हे बघा, हा एक स्वामीगंध तुमचा.
त्यांना गिफ्ट आहे आपल्याकडनं.
त्याच्यानंतर हे हळदीचं कुंकू
हम्म, त्यांचाच आहे.
आणि हा सगळ्यात मोठा अष्टलक्ष्मी दिवा. त्याच्यानंतर हे शंख चक्र गदा हे दोन दिवे, मोठी साईज, आणि हा मोठा साईजचा तुमचा अष्टलक्ष्मी दिवा.
मोठी साईज, छोटी पण साईज.
ही अशी ताईंची ऑर्डर आहे. ताईंनी खूप मोठी ऑर्डर केल्यामुळं आमच्याकडून ताईंना ब्रह्माची अगरबत्ती आम्ही दिलेली आहे, ब्रह्मा अगरबत्ती दिलेली आहे, कारण ताईंनी खूप मोठी ऑर्डर केलेली आहे, त्यामुळं ताईंना ही ऑर्डर ब्रह्माची आम्ही ही गिफ्ट म्हणजे आमच्याकडून भेट दिलेली आहे. तर असं हे ताईंची ऑर्डर होती. तर बघा अभिषेक दादा सगळ्या ऑर्डर पॅक करत आहे. अभिषेक, सगळ्या वस्तू आहेत ना? हो. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर पूजा साहित्य हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.